नमस्कार, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, एकवृत्त न्यूज चॅनलमध्ये आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मी आता उभा आहे जे की शंकररावजी चव्हाण विष्णुपुरी प्रकल्प आणि आता या ठिकाणी माझ्यासोबत जी सगळं मंडळी आहेत ते असर्जन येथील सर्व गावकरी मंडळी आहेत. त्यांच्यापैकी काही जणांनी आपल्या जीवाची बाजी लावत जे की माझ्या पाठीमागं पाहत असाल विष्णुपुरी जलाशय आहे, त्या ठिकाणचा 11वा दरवाजा उघडत नसताना या लोकांनी जीवाची बाजी लावत त्या ठिकाणी डॅममध्ये उतरून तो दरवाजा 11वा दरवाजा उघडण्यासाठी प्रयत्न केले. त्यातले काही सहकारी बांधव आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी थेट बोलूया.
मिथून कोंडीबा रगडे, मी असर्जन येथील रहिवासी आहे.
काल किती वाजताची घटना होती आणि संबंधित कुणी याबाबतची माहिती दिली आणि आपण कोणत्या कोणत्या पद्धतीनं कशी कसरत करून ही प्रक्रिया जी पूर्ण केलेली आहे?
आम्हाला डॅमच्या अधिकाऱ्यांनी रात्रपासूनच संपर्क केला की अशी अशी समस्या आहे म्हणून. मग आम्हाला सकाळी इथं बोलवण्यात आलं. मग आम्हाला इंजिनियर साहेबांनी दाखवलं की ही अशी समस्या आहे, तुम्ही ही सॉल्व करू शकता का, अशी पाणी आहे खूप वाहत आहे, तुम्ही जाऊ शकता का, करू शकता का? तर आम्ही म्हणलं की हो करू शकता. आम्ही ही बऱ्याच दिवसापासून करता, जेव्हा म्हणजे आम्ही लहान होत्या तेव्हापासून आमचे वडील हेच करत गेले, त्यामुळे आम्हाला तेवढं काही वाटलं नाही पाण्याचं. आम्ही गेल्या ते जी जे अधिकाऱ्यांनी जे सांगितलं होतं की वायर रोप अडकला आहे आणि ते काढण्यासाठी तुम्हाला जावं लागेल, आम्ही गेल्या आणि ते वायर रोप काढून बरोबर त्या व्हीलमध्ये बसवलं.
अच्छा, यापूर्वी सुद्धा असे काही घटना प्रकार झाले होते, त्यावेळेस सुद्धा मदतीचा हात म्हणून आपण गावकरी म्हणून मदत केलेली आहे यापूर्वी?
हो, आम्ही बऱ्यापैकी खूप दिवसापासून आम्ही मदत करता. जसं पोलीस प्रशासनाला आम्ही डेड बॉडी काढून देता, म्हणजे ती समाजसेवा केल्यासारखं करता, एक रुपया घेत नाही त्याच्यामधून आपण. आणि जे काही पण वाहून येते, समजा नदीमध्ये आता पुरामध्ये खूप सारं भरपूर वाहून येते, ते धरण्याचं धरून आम्ही देऊन टाकता, ज्याचं आहे त्याला देऊन टाकता आम्ही असं.
या ठिकाणी जी सर्व असर्जनची मंडळी आहेत त्यांच्या वतीनं एक सामाजिक कार्य म्हणून आणि आपलं कुठेतरी दायित्व लागतं, या भूमीचे या नागरिक आहोत. नांदेड जिल्ह्यामध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये सुद्धा पूर परिस्थिती असताना त्यांनी जीवाची बाजी लावत 11वा दरवाजा उघडण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले. यापैकी दुसरे सहकारी जे आहेत तेही या ठिकाणी काल होते. कशा पद्धतीचं आपलं थ्रिल कालचं होतं?
आमच्या आधी अगोदर बघितलं आम्ही गेट कसं करायचं आहे. साहेबांनी सांगितलं की या या प्रकारचे असं वायर रोप आहे आणि तिथं आपण जाऊ शकता काय. त्या पद्धतीने आम्ही गेल्या तिथं थोडं सर्वे करून आम्ही ते वायर रोप टाकितलं, त्याच्यात फिट केला.
आजच्या जी काल भूमिका यशस्वी राबवली त्या सगळ्या तरुणांना कुठंतरी पाठबळ मिळावं आणि इतर कार्य पुढे त्यांनी न्यावेत याकरिता राज्यपाल पुरस्कार प्राप्त खंडेरावजी बकाल साहेब सुद्धा या ठिकाणी त्यांनी आज सकाळी या विष्णुपुरी जलाशयाच्या ठिकाणी येऊन त्यांना यथोचित सन्मान गौरव त्या ठिकाणी केलेला. काय सांगाल पोलीस पाटील आपल्या गाव तरुणांबद्दल? नमस्कार सर.
आमचे हे गावातले जे मुलं आहेत, ते उद्धव रगडे, मिथुन रगडे, हे जे बंधू आहेत, वेळोवेळी पोलीस प्रशासनास मला पण वेळोवेळी पाण्यामध्ये डेड बॉडी जर काय आली, मिळून आली, खूप वेळ सहकार्य केलेलं आहे. यांची हिंमत आणि कालचा जे पाण्याचा प्रवाह होता ते जर बघितलं तर आपण पाण्याची हे करू शकत नाही. इतकी भारी याच्यामध्ये यांनी काल जाऊन प्रशासनाला, जलसंपदा प्रशासनाला मदत करून जे पाणी वरचं जे पाणी जे बॅकवॉटर वरवर जाऊ लागलं ते एकदम हे गेट उचलला की एकदम पाण्याची पातळी कमी झाली आणि धोका टळला. आणि आमच्या गावातले हे मुलं वेळोवेळी खूप काही म्हणल्याबरोबर फोन केलं, बोलवलं की लगेच येऊन हजर असतात. त्याबद्दल त्यांचं मी स्वागत करण्यासाठी आज इथे विष्णुपुरी प्रकल्पावर येऊन त्यांचा यथोचित सत्कार करून त्यांना पुढे असंच काम करण्यास प्रोत्साहित होण्यासाठी सगळ्या गावकरी मंडळीच्या समोर त्यांचा सत्कार करून मी सन्मान याचा केलेला आहे. आणि असंच यांनी कार्य करत राहू, प्रशासनास मदत करत राहू, ही माझी सर्व बंधूंना, रगडे कंपनींना शुभेच्छा असे पुढील कामासाठी अभिनंदन त्यांचं.
या ठिकाणी सर्वच्या सर्व जणांची शब्द या ठिकाणी आपण ऐकलेले आहेत. त्यापैकी काही इतरही जण आहेत जे की जी भूमिका आजपर्यंत त्यांनी केलेली आहे, कार्य केलेलं आहे, सामाजिक कार्य केलं आहे, त्या अनुषंगानं काही मनोगत या ठिकाणी व्यक्त होत आहे.
आमच्या गावचे खंडेराव बकाल साहेब आमचे गावचे पोलीस पाटील आहेत आसर्जनचे. ते आम्हाला पण वेळोवेळी मदत करतात. कोणतीही समस्या असली की आम्हाला कळवतात आणि त्यांच्यामुळं पण आम्हाला बऱ्यापैकी सहकार्य खूप लागतं. ते आहेत म्हणून बऱ्यापैकी आमच्या गावचं खूप छान सविस्तर चालतं.
या ठिकाणी ज्या जिगरबाज तरुणांनी आणि असर्जनचे नागरिक नात्यानं आणि नांदेडचं आपलं काही देणं लागतं ह्या उदात्त भावनेपोटी जीवाची बाजी लावली, कारण हे काम एवढं सोपं नव्हतं, परंतु केवळ केवळ नांदेडला धोका आहे, आपल्या गावाला धोका आहे, आपल्या भूमीला धोका आहे आणि पुढच्या पिकाला आणि मागच्या पिकांना सुद्धा या पाण्यामुळं धोका होता. ही जाणीव पुढे घेऊन कुठल्याही मानधनाशिवाय, कुठल्याही पगारीशिवाय ही लोकं निशुल्कपणे या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं नांदेडच्या जिल्हा प्रशासनाला आपल्या एकवृत्त न्यूज चॅनलच्या वतीनं आम्ही आवाहन करू इच्छितो, निश्चितपणे या जिगरबाज व्यक्तींचा सन्मान गौरव प्रशासन स्तरावर व्हावा हीच अपेक्षा सर्व नांदेडकरांच्या वतीनं होते आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, दिघा पाटील.